स्थिती पाहता असं वाटते का की तुमचं त्यांच्याशी जमेल असं?
आमचा शेवटपर्यंत जुळवण्याचा प्रयत्न राहणार.
बाळासाहेब, शरद पवारांनी आता एक स्टेटमेंट केलं आहे की वंचितला 4 ते 5 जागा आम्ही देऊ शकतो.
अजून आम्हाला कळवण्यात आलेलं नाही. माझ्या बाजूलाच असताना डॉक्टर धैर्यवान फुंडकर बसलेले आहेत की जे वाटाघाटी चालतात आणि त्यांच्याबरोबर संपर्कात आहे. या पत्रकार परिषदेला येण्याच्या अगोदरच मी असं विचारलं होतं, तिकडनं काही निरोप आलेला आहे का? तर त्यांनी असं म्हटलं, मला काहीही निरोप आलेला नाही.
एका बैठकीला आपण पण होतो, दोन बैठक तर तीन झालं सर.
म्हणजे दोन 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 झाल्या, दोन नाही तीन झाल्या मला.
तर बाळासाहेब, वंचित महाविकास आघाडीचा घटक आहे की नाही आहे, हा संभ्रम अद्यापही आहे महाराष्ट्राला, तर तुम्ही काय सांगाल त्याच्यात?
तो संभ्रम आम्हालाही आहे की आम्ही निमंत्रक आहोत की घटक आहोत, तो संभ्रम आम्हालाही आहे.
सेक्युलर मताचा बाळासाहेब अजूनही विश्वास बसत नाही, ही गोष्ट महत्त्वाची आहे. सेक्युलर वोटर विश्वास बसत नाही जोपर्यंत तुम्ही
मी म्हणूनच म्हणालो की सेक्युलर मतदाराला विश्वासासाठी घेण्यासाठी मला जे पाऊल सुचलं ते आम्ही सांगितलं, याच्यापेक्षा दुसरं पाऊल असू शकतं.
बिलकुल बरोबर आहे.
बाळासाहेब, अकोल्यात प्रकाश आंबेडकर आहेत, नंतर प्राध्यापक राजेंद्र साळुंके वर्धा आणि चंद्रहार पाटील सांगली असे तीन उमेदवार फायनल झाले असं बोललं जाते. त्याचे संकेत स्पष्टपणे तुमच्या पक्षाने दिले, तुमची उमेदवारी तुम्ही स्वतः जाहीर केलेली आहे.
ते माझी तर उमेदवारी मी जाहीर ही बोलणी होण्याच्या अगोदरच जाहीर केली होती. आपण वर्ध्याचं जर म्हणत असाल तर मी ती सगळी क्लिप्स ऐकलेली आहे. वर्तमान जे काही त्यांनी वक्तव्य केलेलं आहे, त्यांनी असं म्हटलं की आम्ही आमच्या अध्यक्षाला लिहिलेलं पत्र आहे आणि त्या अध्यक्षाच्या पत्रामध्ये आम्ही उमेदवाराचं नाव सुचवलेलं आहे आणि त्या बैठकीमध्ये आग्रह धरा की वर्धा आपल्याला मिळालं पाहिजे, हा त्या पत्राचा आशय आहे. दुर्दैवाने त्या आशयाचं असं धरलं जाते की आम्ही म्हणजे वर्धा डिस्ट्रिक्टनी कॅन्डिडेट घोषित केलेला आहे. जी काही आमच्या कार्य करण्याची जी पद्धत आहे त्या ह्याच्यामध्ये जिल्हा कमिटीला उमेदवार डिसाईड करणं किंवा डिक्लेअर करणं हा दोन्ही अधिकार नाही.
डिसाईड आणि डिक्लेअर हे एकतर पक्षाचे अध्यक्ष ती करतात किंवा त्यांनी नॉमिनेट केलेली कमिटी आहे ती करते.
ही जर डिसायडेड, ते डिसायडेड आहे मग म्हणजे पक्षानं तिथल्या लोकल बॉडीनं
पक्षाने डिसाईडच केलेलं नाही आहे. त्यांनी पक्षाध्यक्षांना लिहिलेलं पत्र आहे की आमची बैठक झाली, आमच्या बैठकीमध्ये अमुक अमुक उमेदवार आहेत, हे योग्य आहेत, आपल्या पक्षाच्या वतीने ते लढणार, पक्षाचे सभासद आहेत आणि यांच्यासाठी वाटाघाटीमध्ये आग्रह धरा, असं ते आशयाचं पत्र आहे.
बरं, चंद्रहार पाटलांच्या संदर्भात काय?
आम्ही 8 तारखेला आमची भूमिका त्याबद्दल क्लिअर करणार आहोत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.